त्यात 6000 रुपयाची भर घातली आणि 12,000 रुपये शेतकऱ्यांना द्यायचा निर्णय घेतला. आणि आता
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सरकारचे मोठे निर्णय पाहायला मिळत आहेत. सर्व बातम्या पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी अनुदानाचे पैसे मिळणार तरी कधी असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. KYC करून महिना लोटला, मात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा झालेली नाही आहे. सप्टेंबर 2024मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली होती, त्याची मदत पाहिजे. सर्वात महत्त्वाची बातमी आहे, 15 फेब्रुवारीनंतर आता बऱ्याच लोकांना रेशन दुकानातून धान्य मिळणार नाही. रेशन दुकानात जाऊन आजच KYC करण्याचे देखील आदेश लवकरात लवकर करा. सर्वात मोठी अपडेट, शेतकऱ्यांना दिलासा देणारी. शेतकऱ्यांच्या खात्यावरती काही ठिकाणी नुकसान भरपाईचे होणार आता वाटप. सध्या जर पाहायला गेलं तर नमो शेतकरी PM किसान हप्त्याबाबत देखील खुशखबर आलेली आहे. व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. त्यातली त्यात नुकसान भरपाईसाठी आता जिल्हे व तालुक्यांची नावे देखील जाहीर झालेली असून व्हिडिओमध्ये आपण ते वाचून देखील दाखवणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा व चॅनलला सबस्क्राईब करू शकता. सध्या स्थितीला एकूण पात्र ठरलेल्या 5,32,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता ही रक्कम देण्याचा निर्णय राज्य सरकारकडून आता घेण्यात आलेला आहे. यामध्ये जिल्ह्यांची नावे देखील आलेली असून ती आपण पुढे पाहणार आहोत. त्यापूर्वी एक लाईक करून चॅनल सबस्क्राईब करू शकता. महत्त्वाचे अपडेट, CSC केंद्राची ID झाली ब्लॉक. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर भौगोलिक क्षेत्र नसलेल्या गावात अवैध पीक विमा भरणाऱ्या राज्यासह परराज्यातील 96 CSC ID block झाल्याची माहिती. मोठी अपडेट, 17,000 शेतकऱ्यांची फार्मर ID नोंदणी, कृषीविषयक योजनांचा शेतकऱ्यांना मिळणार लाभ. शेतकरी मित्रांनो, फार्मर ID काढली नसेल तर लवकर काढा, कारण की PM किसान योजनेचे पैसे देखील तुम्हाला यामुळेच मिळणार आहेत. फार्मर ID असेल तरच तुम्हाला लाभ होणार. अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्याचे मुख्यमंत्री यांचे काल भाषण झाले, त्यातले त्यात शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. एक खुशखबर शेतकऱ्यांसाठी म्हणावं लागेल. 12 महिने शेतकऱ्यांना वीज मोफत देणार असल्याची माहिती आष्टी येथून त्यांनी केली. आता सध्या स्थितीला जवळा बाजारात 2106 क्विंटल सोयाबीनची खरेदी. सध्या जर पाहायला गेलं तर यामध्ये वाढ होऊन पुन्हा 21,306 क्विंटल सोयाबीन खरेदी झालेली आहे. सध्या स्थितीला आतापर्यंत 1385 शेतकऱ्यांची विकले सोयाबीन अशी माहिती सध्या स्थितीला. शेतकरी मित्रांनो, 2024मध्ये यशस्वी ठरलेली इनोवेज 108 ही सोयाबीन व्हरायटी पाहायला मिळत आहे. त्यातले त्यात मोठ्या प्रमाणामध्ये भरघोस उत्पन्न. सध्या स्थितीला जिल्हा अमरावती या ठिकाणी देखील शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास. इनोवेज 108 ही व्हरायटी राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे व शेतकरी मित्रांनो, बुडापासून शेंड्यापर्यंत अतिशय भरघोस असा माल पाहायला मिळत असतो, त्यामुळे एकदा नक्कीच घेऊन बघू शकता.
सर्वात महत्त्वाचे अपडेट आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकरी मित्रांनो, आता लवकरच पैसे वाटप होणार. शेतकऱ्यांच्या खात्यावरती DBT मार्फत देखील लाभ मिळण्याचे चान्सेस जे आहेत ते जास्त आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर आलेली असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट आता ही रक्कम वितरित करण्यात येणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर यामध्ये तालुक्यांची नावे देखील जाहीर झालेली आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर आता 7 तालुक्यातील 41 महसूल मंडळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा केले जातील. अजून तुम्ही तुमचा जिल्हा कमेंट करून कळवला नसेल तर ते देखील कमेंट करून नक्की सांगा व राज्यामध्ये सरसकट पीक विमा वाटप केला पाहिजे का नाही ते देखील तुम्ही होय किंवा नाही म्हणून कमेंट करून नक्की सांगू शकता. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर दर्यापूर तालुक्यातील 8 महसूल मंडळ, अंजनगाव तालुक्यातील 6 महसूल मंडळ, भातकुली तालुक्यातील 6 महसूल मंडळामध्ये लवकरच हे अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. प्रत्येकी 6,000, काहींना 13,000 रुपये मिळणार आहेत. अजून काही जिल्ह्यांचे अपडेट व्हिडिओच्या पुढे देणार आहोत. व्हिडिओ फक्त तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात मोठी अपडेट आहे शेतकऱ्यांच्या खात्यात 309 कोटी धान चुकारे. सध्या जर पाहायला गेलं तर धान खरेदीला आता सध्या स्थितीला 31 मार्च पर्यंत मुदतवाढ. सध्या जर पाहायला गेलं तर 1,65,820 शेतकऱ्यांनी नोंदणी देखील केलेली आहे. सध्या स्थितीचा विचार केला तर मोठ्या प्रमाणामध्ये धान खरेदी देखील झालेली असून शेतकऱ्यांच्या खात्यात 309 कोटींचे धान चुकारे आपल्याला पाहायला मिळते. अतिशय महत्त्वाचे अपडेट, शेतकऱ्यांना दिवसा सिंचनाची सोय, अखेर शेतकरी वर्ग आहे सुखावलेला. सध्या जर पाहायला गेलं तर राज्य सरकारकडून आपल्याला सिंचन योजना देखील मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. सौर ऊर्जा प्रकल्प देखील मोठ्या प्रमाणात हे शेतकऱ्यांसाठी पाहायला मिळत आहेत. याच्यामुळे अनेक फायदे शेतकऱ्यांसाठी होत आहेत व त्यातली त्यात मोफत वीज ही राज्यातील शेतकऱ्यांना पुढील 5 वर्ष असल्यामुळे चांगलाच दिलासा मिळत आहे. सर्वात मोठी अपडेट, PM किसानची KYC करा. लवकरच हप्त्याचे आता शेतकऱ्यांच्या खात्यात वितरण होणार आहे. 6,000 रुपये देखील मिळण्याचे चान्सेस जास्त. नमो शेतकरी योजनेचे 2,000, PM किसानचे 2,000 देखील आता शेतकऱ्यांना लवकरच मिळतील. त्यासाठी eKYC लवकरात लवकर तात्काळ करा. PM किसानचा हप्ता जर पाहिजे असेल तर eKYC बंधनकारकच आहे. PM किसानची eKYC प्रक्रिया जी आहे ती करणे अनिवार्य असते. जर हे पूर्ण झाले नाही तर हप्त्याचा लाभ मिळत नाहीये. त्यामुळे हे अनिवार्य काम आहे. त्यामुळे तात्काळ तुम्हाला eKYCची काम देखील आता सध्या स्थितीला करायचे आहे. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम कमी येणार नाहीये. मोठ्या प्रमाणामध्ये भरघोस रक्कम ही शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यातील त्यात हप्ता हा 12,000 रुपये जो मिळत आहे तो 15,000 रुपये देखील लवकरच होणार असल्याची माहिती देखील पाहायला मिळते. सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, सध्या स्थितीला अकोला या बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4,220 रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळत आहे. 65 रुपयांची वाढ ही सोयाबीनच्या दरामध्ये झालेली आहे. तसेच सरासरी 4,060 रुपयांचा दर तर कमीत कमी 3,315 रुपये. आवकेचा विचार केला तर 2,771 क्विंटल.
अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. पीक विम्याचे बजेट झाले कमी, पीएम किसान हप्ता जैसे थे, कृषीमध्ये मोठे बदल. सध्या जर पाहायला गेलं तर कृषी योजनांसाठी किती पैसे मिळाले हा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. मात्र कृषी योजनेसाठी काही ठिकाणी चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्यात आलेला आहे शेतकऱ्यांना. त्यातले त्यात आता वर्षभराची चिंता देखील करण्याची गरज नाहीये. पीएम किसानसाठी जेवढे पैसे वाटपासाठी लागणार तेवढे मिळणार. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. पीक विम्याची अपडेट तुमच्या जिल्ह्याची देखील पाहायला मिळेल, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आहे. महत्त्वाची अपडेट आहे. तब्बल 2 एकरामध्ये 120 टन ऊसाचे उत्पादन घेऊन लक्ष्मणरावांनी जे आहे ते जपला गोडवा. सध्या जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये 2 एकरामध्ये 120 टन ऊसाचे उत्पादन घेतल्याची देखील माहिती मिळत आहे. सध्या स्थितीला अशा प्रकारे उत्पन्न. सर्वात मोठी अपडेट आहे. जळगावातील 6500 केळी उत्पादक गेले थेट न्यायालयामध्ये. हवामानावर आधारित 2022-23 मध्ये फळपीक विमा योजनेत जळगाव जिल्ह्यातील 77,500 शेतकरी सहभागी होते. त्यापैकी 600 शेतकऱ्यांच्या शेतावर केळीचे पीक आढळून आले नाही असे कारण देत विमा प्रस्ताव संबंधित कंपनीने नाकारले होते. त्यासाठी शेतकरी न्यायालयात. महत्त्वाची अपडेट आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांसाठी झाला आता पीक विमा मंजूर. शेतकऱ्यांच्या खात्यावरती सोयाबीनचा पीक विमा होणार लवकरच जमा. जिल्ह्यांची नावे तर सांगणारच आहोत, त्याकरिता व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुमचा जिल्हा देखील कमेंट करून नक्कीच कळवा. तर सध्या जर विचार केला तर आता बहुतांश ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती सोयाबीनचा पीक विमा अखेर मंजूर झालेला असून जिल्हाधिकारी यांची अधिसूचना आता निर्गमित देखील पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत आहे. खूप दिवसाची प्रतीक्षा संपणार असून शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणावं लागेल, कारण की सोयाबीन या पिकाचे देखील मोठ्या प्रमाणामध्ये पावसामुळे नुकसान झालेले होते, त्याकरिता मदतीची प्रतीक्षा होते. मात्र राज्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता संपली. सर्वात मोठी अपडेट, लाडकी बहीण योजना होणार बंद. सध्या असे प्रश्न देखील मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणीला पाहायला मिळत आहेत. मात्र लाडक्या बहिणींना काळजी करण्याचं कारण नाहीये. लाडकी बहीण योजना ही बंद होणार नसल्याचं स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे. विरोधकांना त्यांनी उत्तर देखील दिलेले आहे. काही ठिकाणी लाडकी बहीण योजना बंद होणार असे देखील अफवा पाहायला मिळत आहेत. मात्र अफवाच्या बळी पडू नका, योजना बंद होणार नाही. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, तालुक्यांची नावे झाली जाहीर. या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात होणार थेट पैसे जमा. तुमचा देखील तालुका असू शकतो. आता तालुके देखील वाचून दाखवणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर बऱ्याच जणांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून एक लाईक करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत आहात ते देखील तात्काळ कळवा. आता इथे पाहू शकता, पहिला तालुका आहे दर्यापूर. दर्यापूर तालुक्यात देखील आता शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई वाटप केले जाणार आहे. दर्यापूर, येवदा, वडणे, गंगाई तसेच रामतीर्थ, दर्यापूर, सामदा, थिलोरी, खल्लार, दारापूर महसूल मंडळाचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यातले त्यात दुसऱ्या क्रमांकाचा तालुका अंजनगाव आहे. अंजनगाव सुर्जीमध्ये सध्या जर पाहायला गेलं तर गावांची नावे सांगत आहे. सातेगाव, भंडाराज, वेगाव, कापूर, या गावात देखील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. यामध्ये जर विचार केला तर मोठ्या प्रमाणामध्ये 41 महसूल मंडळ आहेत. अजून बऱ्याच तालुक्यांची, जिल्ह्यांची अपडेट आपण सांगणारच आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही एक दिलासा देणारी अपडेट राज्यातील शेतकऱ्यांसाठी. सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, कोट्यावधी रुपयांचा कांदा घोटाळा, राज्यातील 15 कंपन्यांवर केंद्राकडून होत आहे थेट कारवाई. सध्या जर पाहायला गेलं तर NCFचे महासंचालक अनिस जोसेफ चंद्रा यांनी याबद्दल जे आहे ते आदेश काढलेले आहेत. तसेच पुण्यातीलही एका FRPवर त्यांनी गुन्हा नोंदवलेला आहे. सध्या जर विचार केला तर कोट्यवधींचा कांदा घोटाळा हा आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यातील एक नव्हे, दोन नव्हे, पाच नव्हे तर तब्बल किती 15 कंपन्यांवर केंद्राकडून थेट कारवाई झाल्याची माहिती सध्या स्थितीला मिळते. मोठी अपडेट, 2 एकरामध्ये 120 टन ऊसाचे उत्पादन घेऊन लक्ष्मणरावांनी जपला गोडवा. सध्या जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात उत्पन्न, त्यातली त्यात एक खुशखबर म्हणजे राज्यातील शेतकऱ्यांना आता पैसे तर वाटप होणार आहेत, त्यातली त्यात ऊस दर देखील चांगला मिळावा अशी प्रतीक्षा राज्यातील शेतकऱ्यांची आहे. तुम्ही ऊस उत्पादक शेतकरी असाल तर कमेंट नक्की करा, ऊसाला काय दर मिळावा हे देखील तुम्ही कमेंट करून सांगू शकता. राज्याचे कृषी मंत्री व्हॉट्सॲप ॲपवर झाला हल्ला, कृषी मंत्र्यांचे अकाउंट झाले हॅक, माणिकराव कोकाटे यांना बसला फटका, त्यांच्या खात्यातून पैसे गेल्याची देखील माहिती जर पाहायला गेलं तर आपल्याला दिसून येत आहे. सध्या जर विचार केला तर कृषी मंत्र्यांचे अकाउंट हॅक झालेले आहे, यांना मोठ्या प्रमाणामध्ये फटका देखील बसला असल्याची माहिती. महत्त्वाची अपडेट आहे राज्यातील शेतकऱ्यांसाठी. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये PM किसान योजना तसेच दुसऱ्या क्रमांकावरती नमो शेतकरी योजना, पीक विमा योजना, नुकसान भरपाई याबाबत बऱ्याच अपडेट पाहिलेल्या आहेत. अशा अपडेट पाहण्यासाठी आता सबस्क्राईब करा, तुमचा जिल्हा कमेंट करून सांगा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोज अशा अपडेट पाहायला मिळतील. पावसासंदर्भात एक अपडेट आहे, राज्यामध्ये हलकंसं ढगाळ वातावरण वाढण्याचे अंदाज आहे, अन्यथा जास्त पावसाचं वातावरण सक्रिय होणार नाहीये. थंडीमध्ये देखील कमतरता दिसून येण्याचा अंदाज. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, धन्यवाद.